असणार असणार आहे आहे रूपरेषा काय किती भाविक येणार आहेत आजपर्यंत जर तुम्ही इतिहास पाहिला तर परमपूज्य मिश्रा महाराजांच्या कथेला किमान तीन लाख कमीत कमी लोक असतात महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मागच्या तीन कथा त्यांच्या कॅन्सल झाल्या पावसामुळे विश्वेश्वरला होती जळगावला होती आणि ऑनलाईन कथा झाल्या त्यामुळं ही पहिली कथा आहे जी अनेक महिन्यांनंतर वैजापूरनंतर माझ्यामध्ये प्रथमच महाराष्ट्रात होते वैजापूरच्या कथेला जवळपास आता चार महिने पाच महिने उलटलेले आहेत आणि जेवढे भक्त आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदी ही कथा होते तर जय्यत तयारी आमची सुरू आहे पावसाने आम्हाला प्रचंड त्रास दिला पण आम्ही सगळ्या संकटातून बाहेर जाऊन माननीय गृहमंत्र्यांचा कार्यक्रम पार पाडला आणि हा कार्यक्रम देखील यशस्वी पद्धतीने पार पाडू अकरा तारखेला माननीय प्रदीप मिश्राजींचं आगमन होत आहे शिर्डी आणि राहत अशा दोन्ही ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढल्या जाणार आहेत अकरा तारखेला अकरा तारखे रात्रीला ते लोणीला आमच्याच निवासस्थानी मुक्कामाला आहेत आणि अकरा ते पंधरा तारखेपर्यंत आमच्याच निवासस्थानाला असणार कथेची वेळ ही एक ते चार रोज ठरलेली आहे तर एक ते चार या कथेच्या नियोजनामध्ये आमचं सर्व आज मी ग्राउंडवर होतो एक मोठा देखावा आपण उभा केलेला आहे ही संक्षिप्तपणे सांगायचं झालं तर ही या भारतातली सर्वात मोठी शिव पुराण कथा होईल हा शब्द मी सर्व शिवभक्तांना सर्व शंकरांच्या भक्ताला महाकालांच्या भक्ताला देतो विशेष काय असणार महामार्गावर कथा आहे त्यामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे काय तुम्ही सूचना करू शकता नाही आम्ही पहिला मुद्दा तर पाच दिवस कथा आहे त्यामुळे पाच दिवस ही कथा चालणार महामार्गावर ही कथा होत असताना अगोदरच बाबांच्या कृपेने परमेश्वराच्या कृपेने ट्रॅफिक डायव्हर्ट झालेली आहे रस्त्याच्या कामासाठी तर हेवी ट्रॅफिक तशी त्या रस्त्यावर नाही आहे आणि जेवढा तो कथेचा मंडप आहे साधारण जेवढा फ्रंट आहे तेवढाच फक्त वन वे केला जाणार आहे कथेच्या बाजूचा रस्ता फक्त आम्ही नो व्हेकल झोन करतो एक बाजूला गाड्या चालत राहणार आहे त्यामुळे आणि आमचे सुरक्षक रक्षक आहेत आमचे स्वयंसेवक आहेत हे ट्रॅफिक जाम होऊ देणार नाहीत आम्ही आजपर्यंत कधीही कुठल्याही कार्यक्रमामध्ये अपयशी झालेलो नाही ना यामध्ये पण मला नाही आता पंडित मिश्रा म्हटले की लाखो भाविक येतात त्यात शिर्डी साईबाबा आहेत त्यामुळं जिल्ह्यापासून राज्यातलं देखील परराज्यातनं भाविक येणार ते कशी व्यवस्था त्यांची आता तुमच्याकडनं करण्यात आली होती हे पहा सगळं परमेश्वर करून घेतो आपल्या मनामध्ये प्रामाणिकता आहे आणि आपण अनेक वर्षानंतर प्रतीक्षानंतर ही तारीख आम्हाला मिळाली आहे धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे फार जास्त करावा लागत नाही देव आपाप आप ते तुमच्याकडून करून घेतो आणि आपाप आप घडत जातात जेव्हा चांगलं मन असेल जेव्हा भाविकांची इच्छा असेल तर भाविकांची तर इच्छा असेल परमार्थाची परमार्थाकडे जायची महाकालाकडे जायची तर महाकाल देखील भाविकांना तेवढ्याच मोकळ्या मनाने स्वीकारेल ही भावना ठेवून आपण कथेचं आयोजन करतो तुम्ही पाहाल की कथा आपोआपच यशस्वी होईल आणि तुम्ही शेवटच्या दिवशी जेव्हा माझी मुलाखत घ्याल तर सांगत्यापर्यंत आम्ही आठ लाख लोकांचं नियोजन करण्याची क्षमता ठेवतो आणि ते आम्ही करून दाखवू दादा आरक्षण